नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या पाटील्स कॉर्नर्स या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. यंदा श्रावणी सोमवार विशेष शिवामुठ व्रताची पूजा विधी काय आहे आणि संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपल्याजवळ जे काही आहे ते दुसऱ्याला मुठभर का होईना देता आलं पाहिजे, कारण दिल्याने कमी होत नाही, उलट त्यामध्ये वाढ होत राहते. असं दानाचं महत्त्व शिकवणारी शिवामुठ श्रावणातल्या दर सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणामध्ये दर सोमवारी शिवामुठीचे व्रत कसं करावं आणि त्याचे काय नियम आहेत, पूजा पद्धती कशी आहे, उपवास कसा करावा, उद्यापन कसं करावं या सगळ्या गोष्टींची माहिती देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शिवामुठाचा अर्थ काय होतो हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जसं आपण भगवान शिवशंकरांना जलाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, त्याप्रमाणे हा त्यांना प्रिय असणाऱ्या धान्याचा एक प्रकारे अभिषेकच असतो. या पूजेसाठी देवी देवतांच्या मूर्ती व पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य स्वच्छ करून घ्यायचे आहेत. पूजेचे सर्व साहित्य एकत्र जमवून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला सतत पूजेमध्ये उठावे लागणार नाही. पूजेची सुरुवात नेहमी दिवा लावून करावी. तर श्रावणी सोमवारचं हे शिवामुठीचं व्रत असतं. तर विवाहित स्त्रियांनी लग्न झाल्यानंतर संपूर्ण 5 वर्ष हे करायचं असतं आणि 5व्या वर्षी आपल्याला त्याचे उद्यापन करायचं असतं. म्हणजे एखादीचं लग्न झालं आणि लग्नाच्या पहिलाच वर्ष आहे तर तेव्हा हे व्रत सुरू करावं आणि 5 वर्ष करून 5व्या वर्षी त्याचं उद्यापन करावं. पण ज्यांना हे कधीच माहीत नव्हतं किंवा ज्यांनी आजपर्यंत कधी केलं नाही, तर आपलं वय कितीही असो किंवा आपलं लग्न होऊन कितीही वर्ष झालेली असली तरी पण हे व्रत आपण करू शकतो. आणि 5 वर्षात काय, जोपर्यंत तुम्ही श्रावणी सोमवारचं व्रत करत असतात त्या पद्धतीने तुम्ही प्रत्यक्ष श्रावणामध्ये कितीही वर्ष हे शिवामुठीचं व्रत करू शकता. कारण आपण भले श्रावणी सोमवारचं व्रत करतो, पूजा करतो, तर त्यामध्ये शिवामुठ वाहन हे आलंच. त्यामुळे मग 5 वर्षांपेक्षा तुम्हाला कायमस्वरूपी हे करायचं असेल तरी तुम्ही ते करू शकता. पण एक नियम म्हणून सांगते तुम्हाला या ठिकाणी की विवाहित महिला लग्न झाल्यानंतर 5 वर्ष हे व्रत करत असतात. तर या व्रताच्या पूजेमध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा असतो. दिव्याला गंध फुलं वाहून नमस्कार करायचा. त्यानंतर व्रताचा संकल्प आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, थोडीशी हळदी कुंकू घ्यायचं आणि गोकर्ण मुद्रा करायची, जेणेकरून आपल्याला पाणी टिकवून ठेवता येतं. त्यामध्ये फूल घ्यायचं आणि ते घेतल्यानंतर आपलं नाव सांगायचं, आपलं हे व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे तो सांगायचा आणि त्यानंतर ते पाणी ताटामध्ये सोडायचं. त्यानंतर तीनदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं, डाव्या हाताने उजव्या हातावर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणून तुम्ही तीनदा पाणी ताटामध्ये सोडावं की दोनदा परत पाणी तुमच्या तळहातावर घ्यायचं आणि तेव्हा म्हणायचं ओम नारायणाय नमः, ओम वैष्णवे नमः. याला म्हणतात आचमन करणं. आणि ती तळहातावर दोनदा घेतलेलं पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. आता तुम्ही संकल्प करताना जे पाणी ताटामध्ये सोडलेलं होतं ते तुम्ही एखाद्या झाडाला नंतर घालून देऊ शकता, फक्त तुळशीला घालायचं नाही. यानंतर तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की सर्व देवी व त्यांच्या मूर्ती स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये मांडायच्या व त्यांची पूजा करायची. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला फक्त शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता सर्व देवी देवतांची पूजा आपण पहिल्यांदा केली आणि शिवलिंगाची पूजा मागे ठेवली तर अर्थातच काय होतं, आपल्याकडून श्री गणेशाची पूजा अगोदर होऊन जाते. कोणतीही पूजा म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम श्री गणेशांना मान द्यावा लागतो. त्यांची पूजा करून मगच आपण बाकी देवी देवतांची पूजा करू शकतो. आणि तसंही दररोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा शिवलिंगाची पूजा सगळ्यात शेवटी करायची किंवा मग आपण खालची सर्व देवी देवतांना खालीच सर्व देवी देवतांना अगोदर गंध वगैरे लावून घेतला आणि देवघरात मग त्या मांडतोय, तर शिवलिंग सगळ्यात शेवटी ठेवायचं असा नियम आहे. त्यामुळे मग आपले हे व्रत आहे तर आपण शिवलिंगाची पूजा सर्व देवी देवतांची पूजा झाल्यावर करावी. तर शिवलिंगाला आपण पाण्याने अभिषेक घालून शकतो, त्यानंतर दुधाने सुद्धा आपण अभिषेक घालू शकतो. पण तुम्ही कोणताही अभिषेक जेव्हा करताय म्हणजे पाण्याव्यतिरिक्त इतर पदार्थांचा, तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्याने अभिषेक घालून मगच करायची आहे. अभिषेक करत असताना पंचामृतात स्थानम समर्पयामी सुधा मूर्तम स्थानम समर्पयामी हा मंत्र किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा आपल्या मुखामध्ये सदैव असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे कटू विचार येणार नाहीत. भगवंताचं जे काही नामस्मरण आहे ते आपल्या मुखामध्ये सदैव असावं. शिवलिंगाचा अभिषेक केला, त्यानंतर पुन्हा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून घेतलं, कपड्याने पुसून घेतलं, त्यानंतर चंदनाचा गंध लावून घेतला आणि शिवलिंगाला तुम्ही चंदनाचा, अष्टगंधाचा, बुक्क्याचा किंवा गुलालाचा गंधसुद्धा तुम्ही लावू शकता.
तर शिवलिंगावर भस्म वाहताना ते ताजं असावं, म्हणजे आपण जो काही धूप लावतो, अगरबत्ती लावतो, तर त्याचा जो काही गरम गरम भस्म असतो ना, तर तो वाहण्याची पद्धत आहे. किंवा मग तुम्ही अगोदरच तो बनवून ठेवला असेल तर इतर वेळा जेव्हा अगरबत्तीचा अंगारा पडतो, धुपाचा अंगारा पडतो किंवा तुम्ही विकत आणलेला भस्म असेल तर तोही वाहू शकता. शिवलिंगाच्या पूजेमध्ये सर्व साहित्य नसलं तरी रुद्राक्षाची माळ सर्व कमी भरून काढते, कारण शिवलिंगाच्या पूजेमध्ये आपल्याला धोत्र्याचं फूल, फळ, त्याचबरोबर आपल्याला बेलाचं फळ लागतं, बेलाचं पान लागतं. पण जी फुलं तुम्हाला उपलब्ध होतील त्यात तुम्ही पूजा करू शकता. जेव्हा तुम्हाला पूजेचं सर्व साहित्य उपलब्ध होत नाही तेव्हा तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये श्रद्धेने आणि मनोभावे पूजा केली, व्रत केलं तरीसुद्धा तुम्हाला भगवंत नक्कीच प्रसन्न होतात. सजावट करणं न करणं हा सर्वस्वी तुमच्या आवडीचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही एकदम साधी सिंपल पूजा करणार असाल तर तुम्ही तशीही करू शकतात. तर तुम्हाला माहीतच आहे की शिवलिंगाला वाहण्यासाठी पांढऱ्या रंगांची फुलं वापरली जातात. श्रावणातल्या दर सोमवारी आपल्याला हे शिवामुठीचं व्रत करायचं आहे. हे शिवामुठीचं व्रत करत असताना आपण आपल्याला मीठ न घातलेले पदार्थ खायचे असतात, म्हणजे अळणी पदार्थ खाऊन किंवा मग फलाहार घेऊन आपल्याला हे व्रत करायचं असतं. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो. संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर किंवा प्रदोष काळातही पूजा झाल्यावर तुम्ही हा उपवास सोडू शकता. पूर्ण जेवण होईपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं नसतं, म्हणजे मुक्याने जेवून तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. तर हा एक एकदम साधा सोपा असा नियम आहे. अजून सांगायचं झालं तर या पूजेच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. जसं की तुम्ही दिवसभर उपवास केला प्रत्येक श्रावणी सोमवारी, तर यंदा श्रावणामध्ये 5 सोमवार आहेत. तुम्ही पाचही सोमवार दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये, म्हणजे संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होण्याची वेळ होते तर सूर्यास्त होण्याच्या पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यावर पाऊण तास ही जी वेळ असते तर ही असते प्रदोष काळाची वेळ. आणि प्रदोष काळामध्ये प्रदोषकालीन समय आपण त्याला म्हणू शकतो. तर त्या वेळेमध्ये पूजा करू शकता. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता किंवा मग तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुमच्या वेळेमध्ये तुम्ही ही पूजा करून घ्या, उपवासाला सुद्धा सुरुवात करा. संध्याकाळी पुन्हा प्रदोष काळामध्ये पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. तर बऱ्याच जणांचं काय होतं, सकाळी सकाळी वेळ मिळत नाही, तर मग त्यांनी दिवसभर फक्त उपवास करायचा आणि संध्याकाळी पूजा मांडणी करायची, फक्त प्रदोष काळामध्ये, आणि मग पूजा करायची आणि उपवास सोडला तरी चालेल. दोन्ही पद्धती तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. तर नंतर पूजेमध्ये शिवलिंगावर बेलपत्र नेहमी पालथं करून व्हायचं.
1, 3, 5, 7, 11, 21 किंवा 108 बेलपत्र तुम्ही शिवलिंगावरती वाहू शकतात. पण इतकी जास्त मिळाली नाही तर तुम्ही साधं एक बेलपत्र वाहिलं तरीसुद्धा चालेल आणि नमस्कार केला तरी पुरेसा आहे. पण तर शिवलिंगावर एक पांढऱ्या रंगाचा धागा अर्पण करायचा, जो त्यांना अतिशय प्रिय आहे किंवा त्यांचं वस्त्र म्हणून आपण तो अर्पण करायचा असतो. तो एवढी सगळी पूजा झाल्यानंतर वेळ असते शिवलिंगावर शिवमुठ वाहण्याची. म्हणजेच काय, भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीच्या मुठभर धान्याचा अभिषेक करण्याची. भगवान शिव आणि आपण वाहतो ते त्यांच्या आवडीचं मुठभर धान्य. दोन्ही गोष्टीच्या संयोगावरून शिवामूठ शब्द तयार झालेला आहे. श्रावणामध्ये जितके सोमवार येतात तर त्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची शिवामूठ शिवलिंगावर वाहिली जाते आणि त्यावेळेस शिवामुठीचा मंत्रसुद्धा म्हटला जातो. आपल्या उजव्या तळहातामध्ये किंवा उजव्या हाताच्या मुठीमध्ये ते धान्य आपल्याला घ्यायचं असतं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून थोडं थोडं किंचितसं धान्य त्या शिवलिंगावरती पडेल असं करत करत सगळं धान्य त्या शिवलिंगावर पडेपर्यंत आपल्याला ती शिवामूठ व्हायची असते. एकदमच सगळं धान्य व्हायचं नाही. यंदा श्रावणामध्ये 5 सोमवार आहेत तर पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, श्रावणातल्या चौथ्या सोमवारी जवस हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं, जे आपण पितृकार्यामध्ये सुद्धा पाहतो. त्याचबरोबर पाचवा सोमवार असेल तर मग पाचव्या सोमवारी सातू हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं. यांना 5 सोमवार आहेत तर पाचव्या सोमवारी आपल्याला सातू हे धान्य व्हायचं असतं. बऱ्यापैकी सातू धान्य उपलब्ध होत नाही तर आपण सातूऐवजी गहू या धान्याची शिवामूठ शिवलिंगावर वाहिली तरीसुद्धा चालते. तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या एखाद्या धान्य शिवलिंगावर एखादं धान्य शिवलिंगावर वाहिलं तरीसुद्धा चालतं. पण शक्यतो प्रयत्न करावा की आपण हेच धान्य शिवामूठ म्हणून शिवलिंगावर व्हायला हवं. आता सातू धान्याचे ठीक आहे, पण बाकी धान्य आपल्याला अगदी सहजपणे मिळू शकतं, कारण त्या धान्यांचा सुद्धा काहीतरी अर्थ आहे. तर अर्थ काय आहे, तर तांदूळ म्हणजे चंद्रतीळ म्हणजे शनी, मूग म्हणजे बुध आणि राहू म्हणजे सातू, सातू म्हणजे केतू, ही ग्रहांची प्रतीके आहेत. श्रावणातला दर सोमवारी भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीचे धान्य शिवामुठीच्या स्वरूपात अर्पण करताना आपल्याला ते मुक्याने वाहता त्यांचा न वाहता त्यांचा काहीतरी मंत्र म्हणायचा असतो. जसं की आपण सर्वांना माहीतच असलेला मंत्र ओम नमः शिवाय किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया हा मंत्र म्हणू शकता.
किंवा मग एक खास मंत्र आहे तो शिवामुठीचं व्रत करताना आपण म्हणू शकतो, नमः शिवाय नमः शिवाय शांताय पंचपक्वान शूलिने शृंगी भृंगी महाकालगणयुक्ताय शंभवे, हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर कथेप्रमाणे एक खास गोष्ट आपल्याला शिवामुठ वाहताना तर ती काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगते. शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा, देवा सासू सासरा दिरा भावा ननन जावा, भरतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा. किंवा मग तुम्हाला यापैकी काहीच म्हणायला जमलं नाही तर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांचं नाव घेत घेत तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि अर्थातच भोळे महादेव आहेत, फक्त आपण त्यांच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही. कळत न कळत काही चूक झाली तर माफी मागायची आणि आपल्या मनातील इच्छा आपण त्यांना सांगितली तर ते नक्कीच पूर्ण करतात. फक्त आपली जी काही श्रद्धा आहे ती मनापासून हवी. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा सूडभाव किंवा कोणत्याही प्रकारची कुवृत्ती ज्याला आपण म्हणतो तर ती असता कामा नये. तर अशा प्रकारे तुम्हाला शिवशंकराची दर श्रावणी सोमवारी पूजा करायची आहे आणि त्यांना शिवामूठ व्हायची आहे. पूजा झाल्यानंतर तुम्ही देवाला जो काही नैवेद्य घरात बनवला असेल तो अर्पण करून तुमची पूजा संपन्न करू शकता. तुम्ही श्रावणी सोमवारच्या पूजेमध्ये ज्या ठिकाणी राहता किंवा ज्या समाजात राहता त्याच्या नियमानुसार अजून पूजेसाठी कोणकोणत्या गोष्टी करता हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय.